शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. ही ज्योत बाबासाहेबांनी पेटवून आपल्या हातामध्ये दिली, पण आमचा देश अजूनही आंधळ्याप्रमाणे वागतो आहे. सर्व काही दिलं बाबासाहेबा, तू आम्हाला सर्व काही दिलं, आम्ही काय दिलं तुला? बाबासाहेबा तू सर्व काही दिलं आम्हाला, आम्ही काय दिलं तुला? विचारा, मी विचारतो कधी कधी स्वतःला, आपण विचारा स्वतःला, हे बाबासाहेबा सर्व काही दिलंस तू आम्हाला, काही देण्याचं बाकी नाही ठेवलं, पण आम्ही काय दिलं तुला? हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःशी विचारला पाहिजे. पण आज धम्म परिषदेच्या निमित्तानं संकल्प करूया, बाबासाहेबा आजपर्यंत काही दिलं नाही तुला आम्ही, पण बौद्धमय भारताचं तुझं स्वप्न साकार करण्यासाठी आम्ही रक्ताचं दान आणि प्राणाचं मोल दिल्याशिवाय राहणार नाही आणि बौद्धमय भारताचं तुझं स्वप्न आम्ही साकार केल्याशिवाय राहणार नाही. हा संकल्प, हा निर्धार आजच्या परिषदेच्या माध्यमातून आपण सर्वांनी करावा अशी सर्वांना माझी विनंती आहे. नगराळे साहेबांनी खूप दिवसांत भेट झाली माझी, संजय तर भेटतोच मला, त्यांचं प्रवचन मला फार आवडलं. त्यांनी 3 D सांगितले नाही नगराळे साहेब, 3 D. First D stand for discipline, शिस्त. Second D stand for dedication, समर्पण. आणि third D stand for determination, संकल्प, निर्धार. हे 3 D पंचशिलेचं पालन जो करतो हे 3 Dचं पालन केल्याशिवाय राहत नाही. आणि चौथा एक डी आहे नगराळे साहेब, तो आहे डॉंकी. जो या 3 Dचं पालन करत नाही तो चौथा डी. तर आम्ही चौथा डीचे कडे लक्ष न देता पंचशिलेचं पालन करण्याची शिक्षा ज्या 3 डीने आपल्याला दिली त्याचं पालन केलं पाहिजे. आपण सांगितलं नगराळे सर, आमच्या देशातला कोणताही मंत्री, कोणताही नेता, कोणताही प्रधानमंत्री, राष्ट्रपती विदेशात जातो तर त्या देशाच्या राष्ट्रप्रमुखाला भगवान बुद्धाची मूर्ती सप्रेम भेट देतो. काल परवा जगातील सर्वात श्रीमंत माणूस मुकेश अंबानी, त्यांची पत्नी श्रीमती नीता अंबानी अमेरिकेमध्ये गेलेत. नीता अंबानीजींनी जगातील सर्वात श्रीमंत महिला मुकेश अंबानीची बायको भगवान बुद्धाची मूर्ती त्या कार्यक्रमात भेट दिली आणि भाषण करताना सांगितलं, मैं भगवान बुद्ध के देश से आई हूँ, भगवान बुद्ध के देश से आई हूँ. पण बोलाची कडी न बोलाचा भात.
भगवान बुद्ध के देश से आई हैं आप मैडम, लेकिन जो भगवान बुद्ध का धम्म हमारे देश में बाबा साहब ने दिया उसके लिए अपन क्या कर रहे हैं? ये सवाल प्रोफेसर कवाडे आपसे पूछता है. आणि म्हणून बाबासाहेबांनी भगवान बुद्धाचा धम्म देऊन आपल्यावर फार मोठे उपकार केले. जो पालन करतो त्याचं भलं होईल. बौद्ध आहात, बौद्धासारखे जगा आणि मरायची वेळ आली तरी बौद्धासारखंच मेलं पाहिजे. अंधश्रद्धा, बुवाबाजी, ढोंग धतुरे. 22 प्रतिज्ञा दिल्यात तर बाबासाहेबांनी. 22 प्रतिज्ञांना नगराळे सर प्राध्यापक कवाडे म्हणतो बाबासाहेबांनी दिले 22 आदेश. जसं 10 कमांडमेंट होतं ना मोजेसला दिलेले, बाबासाहेबांनी दिले 22 आदेश. आम्ही म्हणतो ना, बाबा तेरे नाम के लिए जान भी देंगे खून भी देंगे म्हणतो ना. आणि 22 प्रतिज्ञा ते नाही जमत नाही डोंगर कसा, बाबा तेरे नाम के लिए जान भी देंगे खून भी देंगे आणि 22 प्रतिज्ञा नाही, ते नाही जमत. कसं कसं काय ना. जगामध्ये माणसाने अनेक शोध लावलेत. पायी एका गावात दुसऱ्या गावी पायी जाणारा माणूस बैलावर बसून, गध्यावर बसून, घोड्यावर बसून प्रवास करू लागला. बैलबंडीचा शोध लागला, मोटारीचा शोध लागला, रेल्वे गाडीचा शोध लावला, विमानाचा शोध लावला, पाण्यावरून यात्रा करायच्या तर जहाजाचा शोध लावला. सर्व प्रकारचे शोध लावले माणसाने. जवळचं दिसत नाही म्हणून चष्म्याचा शोध, दूरचं दिसत चष्म्याचा शोध लावला, चांगल्या चांगल्या कपड्यांचा शोध लावला. जी जी गरज, invention is the mother of necessity. गरज ही शोधांची जननी आहे. ज्या ज्या गोष्टीची गरज मानव जातीला लागली त्याचा त्याचा शोध लावला माणसाने. कपडे मळले तर कपडे धुण्याचं डिटर्जंट, कपडे धुण्याचं साबण शोधून काढलं माणसाने. शरीर मळलं तर शरीर स्वच्छ करण्यासाठी सौंदर्य साबण शोधून काढलं माणसाने. ऐश्वर्या राय वापरते सौंदर्य साबण. शरीर मळलं तर शरीर स्वच्छ करण्यासाठी आंघोळीचं साबण शोधून काढलं माणसानं. पण अंतःकरण मळलं असेल तर कोणत्या साबणाने धुणार आहात तुम्ही सांगा ना. तुमचं मन, तुमचं अंतःकरण जर गढूळ झालं असेल, मळलं असेल अंधश्रद्धा बुवाबाजीनी, तर ते कोणत्या साबणाने स्वच्छ करणार? मळलेलं अंतःकरण स्वच्छ करण्यासाठी बाबासाहेबांनी 22 प्रतिज्ञारूपी साबण शोधून काढा. लक्षात ठेवा, 22 प्रतिज्ञा साबण.
याचं भान ठेवून आपल्या जीवनाची वाटचाल आपण करूया. आजच्या या मंगल प्रसंगी या धम्म परिषदेमध्ये संमिलित होण्याची संधी मला आणि या निमित्तानं सर्वांच्या गाठीभेटी झाल्या, आपल्या सर्वांच्या गाठीभेटी झाल्या. तसं कधी टीव्हीवर कधी वर्तमानपत्र बघत असता, प्रत्यक्षात सर्वांची भेट झाली. पण एक संकल्प या धम्म परिषदेच्या निमित्तानं, जाताना दान देऊन जा, नाही तर मग 1 रुपया, 2 रुपये, 10 रुपये, 10 पैशाचे तर द्या ना, पण रिकाम्या हाताने जाऊ नका. दानपेटी नाही ठेवली आपण, भंतेजी चिवरामध्ये दान द्या. तुम्हाला वाटलं हा एवढा मोठा इथे प्रकल्प उभा होतो आहे, तुम्हाला वाटलं पाहिजे की माझं 1 रुपयाचं दान या प्रकल्पामध्ये आहे, तुम्हाला माझा प्रकल्प वाटला पाहिजे. ज्यांना ज्यांना हा प्रकल्प माझा आहे असं वाटत असेल, हा धम्म माझा वाटत असेल, हा भिक्षू संघ माझा असा वाटत असेल, हा समाज माझा असा वाटत असेल, बाबासाहेबाचं स्वप्न माझं असं वाटत असेल, त्या सर्वांनी या प्रकल्पासाठी दान द्यावं अशी सर्वांच्या चरणी आग्रहाची विनंती करतो. भिक्षू संघाला वंदन करतो, आपल्या सर्वांना वंदन करतो. इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
सावंत सर, खासदार साहेबाला पूजेला वर पाठवा. मला ते कागद द्या. हो सर, हो साहेब, मला कागद द्या.